Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
जालना शहरातल्या भोकरदन नाका परिसरातील मुस्लिम बोहरी समाजाच्या कब्रस्तानमध्ये जेसीबी फिरवत पूर्वजांना दफन केलेल्या कबरीची तोडफोड केल्याची घटना नुकतीच जालन्यात उघडकीस आली आहे. शहरात एकच खळबळ उडाली होती. मुस्लिम बोहरी समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात जेसीबी चालकासह 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आनंदराज जयस्वाल, पंकज जयस्वाल, उमेश जेठे, अरविंद झेंडे असे 4 इसमांची नावे आहेत. भोकरदन नाका परिसरामध्ये मुस्लिम बोहरी समाजाचे कब्रस्तान असून त्याच्या लगत आनंदराज जयस्वाल यांची जमीन आहे. परंतु आनंदराज जयस्वाल यानं कब्रस्तानमध्ये अतिक्रमण करून रस्ता तयार करण्याच्या उद्देशानं कब्रस्तानमध्ये जेसीबी फिरवत अनेक कबरींची तोडफोड केल्यानं मुस्लिम बोहरी समाजाच्या भावनेला ठेस पोहोचली आहे. या प्रकारामुळे मुस्लिम बोहरी धर्मीय लोकांच्या भावनांचा अपमान झाला आहे. दरम्यान काम थांबवण्याची विनंती करून देखील समाजकंटकांनी काम थांबवलं नसल्यानं शेख वसीम शेख सरदार वय 52 राहणार रहमानगंज जालना यांच्या फिर्यादीवरनं कलम 295, 143 भारतीय दंडविधान सह कलम 135 याप्रमाणे सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये जेसीबी चालकासह 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामध्ये सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने हे पुढील तपास करत आहेत.
हमारा आरोप ये है कि अब सुबह में ये सामने की दुकानों का आवाज़ आया कि भाई पीछे कुछ तो भी जेसीबी चालू है. सामने के लोग पीछे जाके देखे तो कुछ ज़मीन माफिया लोगों ने यहाँ पर सुबह में जेसीबी लाए और यहाँ पर ये पूरा जेसीबी घुमा के पूरा लेवल कर दिए. ये जो है तो ये कब्रस्तान है, मुस्लिम कब्रस्तान है. ये भोकरदन नाके पे ये पीछे है, ये सामने के जो दुकान है उसके पीछे में ये कब्रस्तान है.
बहुत पुराना है. किसने किया है?
ये कुछ सिंगानिया है, इसमें बहुत बड़े बड़े हाथ है इसके अंदर. ये कुछ बाजू में गट नंबर है, बाजू की ज़मीन उन्होंने ली है, मगर वो ज़मीन के वजह से उन्होंने इधर भी मार दिए जेसीबी. कुछ नाथानी है. ये ज़मीन माफिया जालने के बहुत से लोग उनके पीछे उनका हाथ है. और ये मुस्लिम कब्रस्तान कई ज़माने का कई पुराना कब्रस्तान है.
प्रशासन से क्या मांग है?
प्रशासन से मांग है कि भाई इन पे ज़्यादा से ज़्यादा इन पे कठोर कार्रवाई करे, इन पे गुना दाखिल करे.
कब्रस्तान को बचाया जाए.
अभी हमने भी एक अर्जी दी है हमारे पूरे मुस्लिम भाइयों ने, और इनके ऊपर गुना दाखिल करे.
ये कब्रिस्तान की हिफाजत करो.
क्या नाम आपका?
मेरा नाम शेख सलीम.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news, Jalna.